ही कथा आहे समाजाने वाळीत टाकलेल्या पण तरीही विश्वाला प्रकाश देणाऱ्या संतांची. ज्ञानदेव, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि लहानशी मुक्ताबाई. पालकविहीन आणि समाजाकडून सतत अपमानित. लोक त्यांना नाथपंथींची लेकरं म्हणून हिनवतात. त्यांच्या पवित्र मनातही दुःख भरून येते.
समाजाच्या कटू व्यवहारांनी थकून ज्ञानेश्वरांचे मन तुटलं. आत्मा जखमी झाला. ते झोपडीत स्वतःला बंद करून घेतात. आता माणसांशी नको बोलू, नको सेवा, नको संसार. तेवढ्यात लहानशी मुक्ताई पाण्याचं घंगाळ हातात घेऊन येते. दार बंद, भाऊ आत, पण तिला दिसत नाहीत. तिचं मन व्याकुळ होतं. 4 वर्षांची ती बाळ, पण तिच्या आवाजात देवाचं सामर्थ्य, जगाला मार्ग दाखवणारी प्रकाश रेषा होती.
मुक्ताईचा दिव्योपदेश. योगी पावन मनाचा, साहे अपराध जनाचा. भावा, संत असतो तो क्षमाशील. विश्व रागे झाले वन्ही, संती सुखे व्हावे पाणी. लोक द्वेषाने जळतील, तरी तू शीतल पाण्यासारखा राहा. शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश. कटू शब्दांनी दुखावू नकोस, तेही तुझ्यासाठी शिकवण आहे. तुम्ही तरुणी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताईचे प्रत्येक शब्द तुटलेल्या मनावर लेप ठरतात. ज्ञानदेवांच्या डोळ्यातून पाणी वाहतं.
दार उघडतं आणि पुन्हा धगधगत्या प्रेमानं ते जनसेवेसाठी समर्पित होतात. गोष्ट आवडली असेल तर एक छोटंसं लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी सुंदर कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.